चिंतामणीनगर येथील रेल्वे पुलाचे सध्या काम चालू असून माधवनगरकरांचा सांगलीकडे जाण्याचा सरळ आणि जवळचा मार्ग बंद आहे. याचा विपरीत परिणाम माधवनगरमधील व्यापारावर झालेला आहे. मागील वर्षभरात अनेक कोटींचे व्यापाऱ्यांचे न भरून येणारे नुकसान झाले आहे. नेहमी दुकानांच्या मध्ये ग्राहकांचे रेलचेल असणारे माधवनगरमधील व्यापारी सध्या ग्राहक कधी येणार आणि व्यापार कधी होणार याच्या प्रतीक्षेत दिसून येत आहेत. यातच बुधगाव रोडवरील रेल्वे पुलाचे काम चालू होणार आणि सांगलीकडे जाण्याचा दुसरा मार्गही बंद होणार अशा बिकट परिस्थितीमध्ये आमदार सुधीर गाडगीळ यांनी माधवनगरमधील व्यापाऱ्यांची बैठक घेतली. रेल्वे पुलाच्या कामामुळे व्यापाऱ्यांना होणाऱ्या अडचणी, त्यांचे नुकसान आमदार गाडगीळ यांनी जाणून घेतले. व्यापारी आणि आमदार सुधीर गाडगीळ यांच्यात सकारात्मक चर्चा झाली. यावेळी आमदार सुधीर गाड गाडगीळ यांनी माधवनगरमधील रोडवरील चिंतामणीनगर येथील रेल्वे पुलाचे काम लवकरात लवकर होण्यासाठी प्रयत्न करण्याचे, तसेच हे काम पूर्ण होईपर्यंत पंचशील नगर येथील रस्त्याचे काम सुरू होणार नाही यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन व्यापाऱ्यांना दिले. या बैठकीला व्यापारी असोसिएशनचे प्रदीप बोत्रा, उमेश विचारे, भाजप शहर प्रमुख मंजित पाटील, राजू आवटी, योगेश देसाई, माधवनगर उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना प्रमुख किरण पवार आदीसह व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.